चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 ऑगस्ट नंतर प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 ऑगस्ट नंतर प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव आणि या बदलामध्ये 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभाव 100% येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण असं काय घडत आहे की ज्याच्यामुळे आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आणि या बदलामुळे कांद्याच्या बाजारभावात 1 ऑगस्ट नंतर येणार आहे रेकॉर्ड व तुफानी तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करायचं या ठिकाणी विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणूनच आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल, एकतर तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ बघावयास मिळत राहील, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. त्याच्यामुळे सर्वांना हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता.
की ज्याच्यामध्ये आपल्यासाठी आनंद आहे. कारण या आनंदामध्ये विचारात घेतलं तर 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव हा प्रचंड बदलणार आहे आणि या बदलामध्ये कांदा बाजार भावात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड व प्रचंड तेजी. पण असं काय घडणार आहे 1 ऑगस्ट नंतर की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा रेकॉर्ड तेजीच्या दिशेने वाटचाल करणार आहे? तर चला जाणून घेऊयात की 1 ऑगस्ट नंतर कांदा भावात जो बदल होणार आहे त्यामागची कारणे काय व या बदलामध्ये कांदा बाजारभाव हा नक्की किती वाढू शकतो. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव 1500 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की या ठिकाणी कांदा दरातील तेजी जी सध्या रोखल्या गेली त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे बांगलादेश आणि मोदी सरकार. बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा बाजारभाव दिसतोय तो दिवसेंदिवस रिटेल काउंटरवर वाढतोय. यामुळे भविष्यात बांगलादेशमध्ये परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते असं कांदा तज्ज्ञांचं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये कितीही सोंग केलं तर असं म्हणावं लागेल की पैशाचं सोंग करता येत नाही, तसंच कितीही सोंग केलं तर बांगलादेशमध्ये आता कांद्याचं सोंग करता येणार नाही. आणि याच्यामुळे नजीकच्या भविष्यात बांगलादेशला 1 ऑगस्ट नंतर कोणत्याही परिस्थितीत भारताकडून आणि भारताकडूनच कांदा खरेदी करावा लागणार आहे. याच्यामुळं 1 ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप दिसणार आहे. हा असणारा जमेचा मुद्दा. याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात जबरदस्त तेजी दिसणार. दुसरीकडे मोदी सरकार सुद्धा 1 ऑगस्ट पासून ऍक्शन मोडवर येणार आहे आणि मोदी सरकार सुद्धा 1 ऑगस्ट पासून जबरदस्त कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. हा सुद्धा एक फॅक्टर आहे की जो मागणी पुरवठ्यात पुन्हा गॅप निर्माण करणार आहे. जर या दोन ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला आणि सोबतच चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा देशात अगोदरच कमी आहे. ओव्हरऑल या तीन गोष्टी विचारात घेतल्या तर कांदा बाजारभाव वाढीसाठी अति अनुकूल परिस्थिती 1 ऑगस्ट नंतर आपल्याला निर्माण होताना दिसणार आहे. आणि हेच महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात प्रचंड बदल होणार आहे. कांदा तज्ज्ञांच्या मते कांदा बाजारभावात हा जो बदल होणार आहे याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 1 ऑगस्ट नंतर सुरुवातीला 2500 रुपये पार आणि त्यानंतर आपल्याला महिना संपता संपता 3000ला क्रॉस करताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. प्रश्न उपस्थित होतो या ठिकाणी मग विक्रीचा. विक्रीचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगतो सध्या आपलं सोनं पितळेच्या भावात विक्री करू नका, कारण आता तुम्हाला सांगतो ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोन्ही महिने कांदा बाजारभाव वाढीसाठी अत्यंत अनुकूल आहेत. आणि म्हणून जर विक्री करायचीच असेल तर 2500 3000च्या वर भाव जाऊ द्या, तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी खूप खूप फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video तर आपणास आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.